ताजी सास। अब आपके पास बीके आहेत भरपूर ताजी शहादा येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची निवडणूक पूर्व आढावा बैठक संपन्न जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांसाठी रणशिंगे फुंकले पक्ष बळकटीसाठी कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य नंदुरबार जिल्ह्यातील शहादा येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भव्य निवडणूक पूर्व आढावा बैठक संपन्न झाली या बैठकीस जिल्हा व तालुका पदाधिकारी कार्यकर्ते महिला पुरुष व युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते या आढावा बैठकीत पक्षविस्तार संघटन व निवडणुकीतील रणनीती ठरवण्यासाठी सविस्तर चर्चा करण्यात आली उपस्थित सर्व मान्यवरांनी पक्षाच्या विचारधारेवर पुन्हा एकदा विश्वास व्यक्त करत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा झेंडा जनतेच्या मनात अधिक बडकटपणे फडकविण्याचा निर्धार व्यक्त केला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा शेतकरी कामगार विद्यार्थी आणि सर्वसामान्य नागरिकांचा आवाज आहे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत जनता विकास आणि पारदर्शक प्रशासनाच्या बाजूने मतदान करेल असा विश्वास पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केला शहाद्यातील ही आढावा बैठक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या निवडणूक तयारीला नवे बळ देणारी ठरली आहे संघटनेच्या एकजुटीने आणि रणनीतिक तयारीमुळे आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आपले अस्तित्व अधिक मजबूत करेल असा आत्मविश्वास पक्ष कार्यकर्त्यांमध्ये दिसून आला न्यूज नाईन्टीन नेशनसाठी ब्युरो रिपोर्ट शहादा महाराष्ट्रातील व आपल्या आजूबाजूच्या परिसरातील नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आपल्या न्यूज नाईन्टीन नेशन चॅनलला सबस्क्राईब लाईक कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका धन्यवाद राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा वेगळा होता त्यावेळेस आपण सगळे एक होतो पण आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष वेगळा झालेला दा आहे दादांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण देशभर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष काम करतो आहे आणि अतिशय कणखर आणि लोकाभिमुख नेतृत्व या ठिकाणी आपल्याला मिळालेलं आहे आपलं सुदैव चांगलं आहे की चांगला नेता आपल्याला मिळालेला आहे भविष्यकाळ आपल्याला उज्ज्वल आहे आणि खऱ्या अर्थानं सर्व समाजाला घेऊन जाण्याची कुवत आणि क्षमता ही धानांच्या बरोबर आमच्या सर्वांच्या मध्ये आहे आम्ही कुठेही कमी पडणार नाही आम्हाला कुठलाही मोह नाही आम्ही लोकांच्या विकासाच्या कामासाठी बांधील आहोत यामध्ये कुठल्याही प्रकारची कमतरता येणार नाही या वर्षी सोडा या वर्षी तर जवळपास चाळीस कोटींची साखाव हो या आदिवासी बांधवांची तयार केली आहे आणि जवळपास शंभर कोटी रुपये शाळा खोल्यांसाठी या ठिकाणी आपण तरतूद केलेली आहे नवीन शाळा खोलांच्या इमारती अंगणवाडीच्या इमारती रस्ते साखाव पाणी पुरवठा या ठिकाणी कसं आणता येईल या ठिकाणच्या वेगवेगळ्या पद्धतीने आपल्याला या ठिकाणी विकासाकडे जायचा आहे आणि हा विकास फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि आपणच करू शकतो अशा प्रकारचा आत्मविश्वास हा जनतेमध्ये निर्माण झाला पाहिजे ही जबाबदारी आपल्या सर्व कार्यकर्त्यांची आहे आणि ती राहील अशा प्रकारची अपेक्षा मी आपल्या सर्वांकडनं करतो मी आधी जास्त वेळ घेणार नाही खरं म्हणजे हा भाषणाची ही जागा नाही भाषण करण्यासाठी आम्ही आलेलो नाही आम्ही आपले सर्वांचे ज्या ठिकाणी गट व्हाई ज्या ठिकाणी जे काही बैठका आहे त्या बैठका घेण्याचे आदेश मला वरतून आलेले आहेत आज पहिला जिल्हा आहे नंदुरबार जिल्हा ज्याची आपण बैठक घेतो आहोत त्यामुळे आज अभिजित पाट अभिजित बोरेने मला सांगितलं की हे आपण या ठिकाणी बैठक घेऊ पहिल्यांदा मेळावा घेऊ आणि नंतर या ठिकाणी बैठकीच्या माध्यमातून आपल्या जणसामान्य कार्यकर्त्यांचे प्रश्न ऐकून घेऊ काय असते जनरली मेळाव्यामध्ये नेते येतात भाषण करतात निघून जातात कार्यकर्त्यांच्या व्यथा कार्यकर्त्यांचं म्हणणं कार्यकर्त्यांचं जे काही कारण आहे ते ऐकण्यासाठी वेग मिळत नाही त्यामुळे अधिकची आपल्याला या ठिकाणी सूचना न करता एकच गोष्ट सांगेल की कोणत्याही परिस्थितीमध्ये स्थानिक स्वराज्य निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा नंबर एक चा असला पाहिजे यासाठी कार्यकर्त्यां कामाला लागा जी जी कमतरता भासेल ती सर्व कमतरता दूर करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मागे राहणार नाही याची मी आपल्याला ग्वाही देतो आश्वासन देतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र